Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर-तिरुपती विमानसेवा पुन्हा सुरू. कोल्हापूर-तिरुपती मार्गावर बंद असलेली विमानसेवा पुन्हा सुरू झाली आहे. रविवारी दिनांक एकतीस अडतीस प्रवाशांना घेऊन विमानाने कोल्हापूरहून तिरुपतीसाठी उड्डाण केले. तिरुपतीहून छत्तीस प्रवासी कोल्हापुरात आले. या विमानसेवेमुळे अवघ्या तासाभरात तिरुपतीला जाता येणार आहे. कोल्हापूर-तिरुपती मार्गावर बारा मे दोन हजार एकोणीसपासून इंडिगो कंपनीकडून दररोज विमानसेवा सुरू होती. मात्र पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये कंपनीने या मार्गावरील सेवा बंद केली. यानंतर साडेचार महिन्यानंतर स्टार एअरने या मार्गावर सेवा सुरू केली आहे. सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी कोल्हापुरातून विमानाचे टेक ऑफ होईल. दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी विमान तिरुपतीत पोहोचणार आहे. दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी तिरुपतीहून टेक ऑफ झालेल्या विमानाचे कोल्हापुरात दुपारी एक वाजून पस्तीस मिनिटांनी लँडिंग होणार आहे. दर रविवार, मंगळवार आणि बुधवार असे आठवड्यातून तीन दिवस या मार्गावर सेवा राहणार आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.